नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. दिनांक तेरा एप्रिलपर्यंत पर्यंतचा हवामान अंदाज पाहूया. उत्तर भागात वादळी वारे होणार म्हणजे सुरुवात झालेली आहे. राज्यात त्याचा काय परिणाम होतो ते पाहूया. सध्या परिस्थिती पाहता तेलंगणा, हैदराबाद, परत विदर्भ साईडला मेघगर्जनेसह पावसाची सुरुवात म्हणजे पाऊस होताना तिथं दिसत आहे. ढगाळ पावसाचे ढग दिसत आहेत. इकडे पुण्या साईडला, ह्या साईड पुण्या साईडला सुद्धा पावसाचे ढग दिसून येत आहेत. हे झालं सध्या परिस्थितीचं हवामान. हवामान खात्याचा अंदाज पाहायला गेला तर उत्तर भागात म्हणजे राजस्थानच्या आग्नेय दिशेला आणि पश्चिम दिशेला एक चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे. त्या भागात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता हवामान खात्याचा अंदाज आहे. इकडे महाराष्ट्रात पाहायला गेला तर विदर्भात मेघगर्जनेसह येलो अलर्ट आहे, म्हणजे हवामान खात्याचा अंदाज आहे. दहा हा झाला दहा तारखेचा, म्हणजे आजचा होता. उद्यापासून पाहायला गेलं तर काय फरक पडतो ते पाहूया. साधारणतः चक्राकार स्थिती उत्तर भागातून असणारच आहे. राजस्थानच्या आसपास सर्वत्र म्हणजे उत्तर काश्मीरपासून ते पावसाची सुरुवात आहे. राजस्थानमध्ये चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे. वादळी वारे तयार झालेले आहेत, कोरडे ते उष्णतेमुळे तयार झालेले आहेत. पश्चिम आणि पूर्व भागात राजस्थानच्या वादळी वारे व मेघगर्जनेसह पाऊस तिथे त्या साईडला होणार आहे असा अंदाज हवामान खात्याचा आहे. आणि इथं महाराष्ट्रामध्ये पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यात आणि मध्य महाराष्ट्रात हलक्या पावसाची शक्यता आहे. विदर्भात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता उद्या अकरा तारखेला आहे. त्यातून बारा तारखेला पाहायला गेलं तर बारा तारखेचा तेवढा काय फरक नाही आहे. संपूर्ण भागात कमी अधिक प्रमाणात ढगाळ हवामान राहणार आहे. आणि इकडे राजस्थानच्या साईडला कोरडं हवामान राहील. महाराष्ट्राच्या पश्चिम मध्य महाराष्ट्रामध्ये कोरडं सकाळी सकाळी हवामान राहण्याची शक्यता आहे. दुपारनंतर पाहायला गेलं तर दुपारनंतर राजस्थानच्या पूर्व भागातून वादळी वारे असणार आहेत आणि बारा तारखेचाही. आणि इकडे संपूर्ण ईशान्य भारतामध्ये पावसाची शक्यता आहे. विदर्भामध्ये पावसाची शक्यता जास्त आहे. तसेच मराठवाड्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता बनते. हे अकरा तारखेचा झाला. आता बारा तेरा तारखेचा पाहूया.
तेरा तारखेचा पाहायला तर तेवढं काय फरक वाटत नाही आहे. मराठवाड्यात कोरडं हवामान दिसतं आणि विदर्भ आणि पश्चिम मध्य महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी ढगाळ हवामान होणार आहे. हलक्या पावसाची शक्यता दाखवत आहे. आणि ह्या अंदाजानुसार दुसऱ्या मॉडेलनुसार पाहायला गेलं तर तेरा तारखेच्या तर विदर्भ पट्ट्यातच पावसाची मेघगर्जन पावसाची शक्यता आहे. उर्वरित हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. म्हणजे बारा तारखेपर्यंत वादळी वारे आणि विदर्भ पट्टा मराठवाड्यामध्ये थोडीशी हलक्या पावसाची शक्यता आहे असं हवामान खात्याचा अंदाज आहे. उत्तर भागातून पाहायला गेलं तर अशी पन्नासच्या आसपास वादळी वाऱ्यासारखे वारे वाहत आहेत. आणि आपल्या महाराज्यामध्ये सुद्धा नाशिक, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, अहमदनगर, पुणे, लोणार, अकोला, अमरावती या भागातून त्याचा प्रभाव जाणवत आहे. वादळी वारे सुटल्यासारखं वारे सुटणार आहेत. आणि तिथून पाहायला गेलं तर मेघगर्जनेसह पावसाची शक्यता बनत्या ही मॉडेलनुसार. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये गोरेगाव, चिपळूण या भागातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता दाखवत आहे. म्हणजे गर्जना तीव्रता राजापूर, कोल्हापूरपर्यंत मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. तर खामगाव, अकोला ह्या भागातून जळगाव पट्ट्यातसुद्धा हलक्यामध्ये पावसाची शक्यता आहे. बारा तारखेला पाहायला गेलं तर नाशिक, आवा, नंदुरबार, खाली इकडे नंदुरबार, नवापूर ह्या भागातून सुद्धा बऱ्यापैकी चांगला मेघगर्जनेसह पावसाची शक्यता ही मॉडेल दाखवत आहे. विजांचा कडकडासह पावसाची शक्यता दाखवत आहे. इगतपुरी, वाडा आणि त्या दक्षिणेकडे पाहायला पाहायला गेलं तर कापोली, गोरेगाव, चिपळूण, सातारा, पुणे भाग, कोल्हापूर भाग, सांगलीच्या पश्चिम बाजूने तसेच गोव्यापर्यंत पावसाची शक्यता आहे.